कोणत्याही लोकसभा निवडणुकीमध्ये Amethi या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष असतं, कारण काँग्रेस अध्यक्षांचा हा मतदारसंघ आहे. या Amethi मध्ये आता लढत कशी असेल ते पाहूया. Amethi मधून पुन्हा एकदा भाजपानं Smriti Irani यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा Rahul Gandhi काँग्रेस अध्यक्ष विरुद्ध Smriti Irani अशी लढत Amethi मधून पाहायला मिळेल. गेल्या काही वर्षांपासून Amethi मध्ये Smriti Irani बऱ्याच सक्रिय आहेत, त्यामुळे यंदा तरी त्या Amethi मध्ये धक्कादायक निकाल देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिथं त्या काही करिश्मा करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण भाजपा नेतृत्वानं पुन्हा एकदा Smriti Irani यांच्यावर विश्वास दर्शवत Smriti इराणींना Amethi मधूनच उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे काँग्रेस अध्यक्षांविरोधात भाजपाकडून पुन्हा एकदा Smriti Irani उभ्या राहिलेल्या आहेत. Amethi तली ही महत्त्वाची लढत आता 2019 मध्ये पाहायला मिळणार आहे. भाजपानं आज देशातील 182 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे आणि त्यामुळे आता काही लढती अशा स्पष्ट झालेल्या आहेत.